नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण बघूया इथे आता नंदिनी खूप जास्त टेन्शनमध्ये असते, कारण तिने संपूर्ण घरातल्या लोकांसमोर रम्याच्या कानाखाली दिलेली असते, त्याबद्दल ती आता विचार करत असते. पण इथे रम्यासुद्धा चुकीचं बोललेली असते. तिने इथे काव्याचा मोबाईल चेक केलेला असतो आणि ती म्हणालेली असते की मी बघत होते की काव्याचं कुणाबरोबर लफडं आहे, तुमच्या आईवडिलांचे काही संस्कार आहेत ना ते मी बघत होते. तेव्हा इकडे नंदिनीला राग येतो आणि ती जोरदार रम्याच्या कानाखाली देते आणि त्याच्यानंतर ती विचार करत असते. तेव्हा जीवा तिथे नंदिनीसाठी पाण्याचा ग्लास घेऊन येतो. नंदिनी म्हणते नाही नको, मला पाणी नको आहे. तेव्हा जीवा म्हणतो घे. तेव्हा इथे नंदिनी जीवाच्या सांगण्यावरून त्याच्या हातातून पाण्याचा ग्लास घेते आणि एक घोट पाणीसुद्धा पिते. तेव्हा इथे जीवा नंदिनीकडे बघतो आणि तिला म्हणत असतो की तुझं हे रूप मी तर पहिल्यांदाच बघितलं. तू या घरामध्ये आल्यापासून पहिल्यांदा कुणावर तरी आवाज चढवलास, कुणावर तरी हात उगारलास, हे तू पहिल्यांदाच केलंस ना? तेव्हा नंदिनी म्हणते हो, मी अशी कधीच नाही वागत. मी प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित नीट शांतपणे हाताळत असते, पण मला कळलंच नाही की मी रम्यावरती कसा काय हात उचलला. मला तिचा खूप राग आला. मी अशीच आहे जीवा, म्हणजे जरी कुणी माझा अपमान केला, मला कुणी वाईट साईड बोललं ना तरी मी सहन करते, पण माझ्या आईवडिलांना किंवा माझ्या बहिणीला कुणी काही बोललं तर मात्र मला सहन होत नाही. तेव्हा जीवा म्हणत असतो अच्छा, म्हणजे आता तू जे काही वागलीस त्याचा तुला पश्चाताप होतोय का? म्हणजे तुला आता रम्याच्या कानाखाली मारून इथे वाईट वाटतंय? तेव्हा नंदिनी म्हणते अजिबात नाही, तिच्या कानाखाली दिली त्याचं वाईट वाटत नाही आहे, पण माझ्यामुळे घरातली शांतता भंग झाली, माझ्यामुळे घरामध्ये वाद होतील या गोष्टीची मला आता भीती वाटते. मला माझ्यामुळे घरामध्ये वादविवाद झालेले अजिबात आवडत नाही. कुणाला माझा राग येतो याने मला फरक पडत नाही, पण माझ्यामुळे कुणाला त्रास होऊ नये हे मात्र मला नेहमी वाटत असतं. जीवा, खरंच सांगू का तुम्हाला, म्हणजे रम्या चुकीचं वागली ना, तिने काव्याचा फोन चेक केला, ती काय म्हणाली, तिचं कुणाबरोबर लफडं आहे का ते मी बघत होते, त्याच्यानंतर आमच्या आईवडिलांचे संस्कार काढले, हे मात्र तिने चुकीचंच केलं ना. आणि मी एक वेळ माझा अपमान सहन करू शकते, पण माझं माझ्या बहिणीवरती, माझ्या आईवडिलांवरती खूप जास्त प्रेम आहे आणि जर त्यांना कुणी काही बोललं ना तर मात्र मी सहन नाही करू शकत. आणि रम्याने आज तेच केलं. प्रत्येक गोष्ट मी व्यवस्थितरित्या शांतपणे हाताळत असते, पण ह्या वेळेला माझा तोल सुटला, माझा कंट्रोल सुटला आणि म्हणून मी रम्याच्या कानाखाली दिली. पण ती चुकीचंच बोलली ना, तिने माझ्या बहिणीला असं बोलायला नको होतं. तेव्हा इथे माझ्या बहिणीचं कुणावरती प्रेम असूच शकत नाही, कारण जर तसं असतं तर तिने मला सांगितलं असतं. तुम्ही नाही का तुमच्या एकतर्फी प्रेमाबद्दल तुम्ही मला सांगितलं, मी तुमच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला ना, आणि मला त्याचा रागही नाही आला. मग तसंच जर माझ्या काव्याचं जर काही असतं तर काव्याने मला स्वतःहून सांगितलं असतं की नाही, पण तसं काही नाहीच आहे म्हणून ती माझ्याशी काही बोललेली नाही आहे. तेव्हा इकडे आता जीवा म्हणत असतो, याचा अर्थ काव्यावरती तुझा खूप जास्त विश्वास आहे का? आणि जर खरंच तसं तिचं काही असेल तर? तेव्हा इकडे आता नंदिनी म्हणत असते, तिचं जर तसं काही असेल आणि तिने माझ्यापासून ही गोष्ट लपवली असेल तर मात्र एक मोठी बहीण म्हणून माझी ती खूप मोठी हार असेल असं आता नंदिनी म्हणत असते. तेव्हा इथे जीवाला नंदिनीचं हे बोलणं ऐकून खूप मोठा धक्का बसतो, कारण इथे जीवालाच माहिती असतं की काव्याचं कोणावरती प्रेम आहे. काव्याचं जीवावरती इथे जीवापाड प्रेम आहे आणि त्याचंसुद्धा तिच्यावरती किती प्रेम होतं हे जीवाला बरोबर माहिती आहे. पण इथे नंदिनीचा आपल्या बहिणीवरती असलेला विश्वास आणि जर तो विश्वास तुटला तर नंदिनीचं काय होईल याचा जीवा आता विचार करत असतो. तेव्हा इथे जीवा म्हणतो, तुझा काव्यावरती खूपच जास्त विश्वास आहे ना? तेव्हा नंदिनी म्हणते, हो, माझा माझ्या बहिणीवरती पूर्ण विश्वास आहे, ती कधीही चुकीचं वागू शकत नाही आणि जर तिचं काही तसं असतं तर तिने मला नक्की सांगितलं असतं, याच्यावरती माझा विश्वास आहे. त्यानंतर इथे रम्या आपल्या रूममध्ये असते. तेव्हा तिकडे आता वसू आत्या येते आणि म्हणत असते, रम्या तू इथे उभी काय आहेस? हे बघ, ज्या घरामध्ये माझ्या मुलीचा अपमान होतो त्या घरामध्ये मी माझा अपमान झाला असं समजते. त्या नंदिनीने तुझ्या कानाखाली दिली ना आणि कुणाच्याही तोंडातून एक शब्दसुद्धा आलेला नाही आहे. या घरामध्ये आपण अजिबात राहायचं नाही. या लोकांनासुद्धा कळलं पाहिजे की रम्याचा अपमान म्हणजे माझा अपमान, त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता आपण इथून निघूया. आणि तू काय उभी आहेस गं? मला तर वाटलं होतं तू रूममध्ये येऊन सगळं रूम इथे अस्ताव्यस्त करून ठेवलं असतंस, पूर्ण रडून रडून तुझे डोळे सुजले असतील, पण तसं तर मला काहीच दिसत नाही आहे. तू इथे बॅग भरायला घेतली असेल असं मला वाटलं होतं, पण आता आपण या घरामध्ये एक क्षणभरसुद्धा राहायचं नाही, आत्ताच्या आत्ता आपण जातोय. तेव्हा रम्या म्हणते, आई कुठे जाणार आहोत आपण सांग ना. हे बघ, आपण कुठेही जायचं नाही, जोपर्यंत पार्थ माझा होत नाही तोपर्यंत आपण कुठेही जायचं नाही. त्यानंतर इथे मानिनी म्हणत असते विक्रांत काकांना, कसला विचार करताय? तेव्हा विक्रांत काका म्हणत असतात, मानिनी अगं विचार करू नाही तर काय करू सांग ना. तुमचं आपलं सगळं सॉर्टेड असतं, पण आम्हाला पुरुषांना ही तारेवरची कसरत जमत नाही अगं, तरीसुद्धा आम्ही मदत करत असतो, प्रयत्न करत असतो. आता तू सांग बरं, या घरामध्ये आपल्याला सुनांनासुद्धा जपायचं आहे, बहिणींनासुद्धा जपायचं आहे, त्यांच्या मुलांनासुद्धा आपल्याला जपायचं आहे, आपल्या मुलांचा राग घालवायचा आहे, त्यांच्या नवऱ्यांचा राग घालवायचा आहे, बरोबर की नाही? सगळ्यांना जपायचं आहे आपल्याला, पण आम्हाला एका वेळेला या गोष्टी जमतातच असं नाही गं. तुमचं स्त्रियांचं आपलं व्यवस्थित असतं, तुम्हाला कुठे कसं बोलायचं कसं वागायचं हे बरोबर कळतं. आमची जरा तारेवरची कसरतच होते. आज बघितलंस ना तू काय झालं. म्हणजे इथे आपली नंदिनी नेहमी एवढी शांत वागणारी मुलगी, पण आज तिचा तोल सुटला. ती तरी काय करणार होती म्हणा. आपली रम्यासुद्धा चुकलीच. काय गरज होती तिच्या बहिणीला आणि आईवडिलांचे संस्कार काढायची. तेव्हा इथे मानिनी म्हणते, हो ना हो, नाहीतर तुम्हाला खरं सांगू का, यावेळीला रम्याचं चुकलं म्हणून नंदिनी एवढी चिडली, नाहीतर आपली नंदिनी खूप शांत असते हो. कधी कधी काव्याचा आवाज चढतो पण नंदिनीचा नाही. त्यानंतर इथे रम्या म्हणते, आई आपण कुठेही जाणार नाही आहोत. तुला माहिती आहे ना इथे मी पार्थसाठी राहते. जोपर्यंत तो माझा होत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही आहे. त्याला मिळवणं हाच माझ्या आयुष्याचा गोल आहे आणि तो अचीव केल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही आहे आणि इथून कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा वसुआत्या म्हणत असते, हे काय बोलतेस तू रम्या, अगं कुठल्या पार्थबद्दल बोलतेस तू? तुझं त्याच्यावरती किती प्रेम आहे हे तू दरवेळेला सांगितलेस गं, पण पार्थचं तुझ्यावरती प्रेम आहे का? मगाशी जेव्हा नंदिनीने तुझ्या कानाखाली दिली तेव्हा तो तिथे असाच उभा राहिला होता, पण त्याच्या तोंडातून एक शब्द तरी आला की नंदिनी तू हे काय करतेस, रम्याच्या कानाखाली का दिलीस, तिच्यावरती हात का उगारलास? अगं त्याच्या तोंडातून एक शब्दसुद्धा आला नाही. याचा अर्थ काय होतो तुला माहिती आहे? याचा अर्थ एकच की मगाशी खाली नंदिनीने जे काही केलं, ती जे काही बोलली ते सगळ्यांना पटलं. तिने तुझ्या कानाखाली दिलेलं सगळ्यांना पटलं, म्हणून तर सगळेजण शांत उभे होते ना. एक जणसुद्धा तुझ्या बाजूने बोललेला नाही आहे, कळतंय तुला? आणि तुला या घरामध्ये राहायचं आहे अजिबात नाही. तेव्हा रम्या म्हणते, आई हे बघ, जोपर्यंत पार्थ माझा होत नाही तोपर्यंत हे छोटे मोठे कानाखाली मी खात राहणार आहे, माझा अपमान मी सहन करत राहणार आहे. पण जेव्हा पार्थ माझ्या मुठ्ठीमध्ये येईल ना, जेव्हा पार्थ माझा होईल तेव्हा मात्र मी कुणाचं काही ऐकणार नाही आणि मग तेव्हा मी प्रत्येकाला त्यांची जागासुद्धा दाखवून देईन. पण आता आपण कुठेही नाही जायचं, आपण इथेच राहूया. जर इथे राहिले तरच मी पार्थला आपलंसं करू शकते, बाहेर गेल्यानंतर मी काय करणार आहे? तेव्हा वसुआत्या म्हणत असते, रम्या अगं वेडी झाली आहेस का तू? ज्या घरामध्ये आपल्याला मान नाही त्या घरामध्ये तुला पार्थ मिळणार आहे. हे बघ, तू तुझा अपमान सहन करशील पण मी माझा झालेला अपमान सहन करणार नाही. या घरातल्या लोकांना पण कळायला हवं, रम्याचा अपमान म्हणजे इथे वसूचा अपमान. आता या घरामध्ये मी एक क्षणभरसुद्धा थांबणार नाही आहे. जोपर्यंत सगळे माझ्या हातापाया जोडणार नाहीत ना, माझ्या पाया पडणार नाहीत ना, तोपर्यंत तरी मी या घरामध्ये थांबणारच नाही आहे आणि मी तुझ्या या वेडेपणालासुद्धा खतपाणी घालणार नाही आहे आता.
त्यानंतर इकडे आता विक्रांत काका म्हणत असतात, अगं रम्या, मी किती वेळा तिला सांगत असतो की इथे कुणालाही समोरच्या व्यक्तीला घालून पाडून बोलू नकोस, त्यांचा अपमान करू नकोस. ह्या वेळेला रम्याने काय केलं, नंदिनीच्या बहिणीचा काव्याचा फोन घेतला. तिने विचारलं तर काय म्हणाली की तिचं कुणाजवळ लफड आहे का ते बघत होतो. तिच्या आईवडिलांचे संस्कार काढले. मग ती नंदिनी किती दिवस शांत बसणार होती? अगं तिच्यासारखी शांत मुलगी जर इतकी आता त्रागा करू शकते, एवढी रागू शकते, याचा अर्थ चूक तिची नाही आहे, चूक त्या समोरच्या व्यक्तीची आहे ज्या व्यक्तीने तिला इतकं रागवण्यास प्रवृत्त केलं. तेव्हा इकडे या वेळेला रम्याची चुकी आहे, त्याचबरोबर वसू आत्याची सुद्धा चुकी आहे. नंदिनीने काही चुकीचं केलं असं नाही वाटत मला. तेव्हा इकडे कुठल्याही मुलीच्या समोर तिच्या आईवडिलांचे संस्कार काढल्यानंतर तिला राग येणारच. त्यानंतर इथे मानिनी म्हणत असते, नाहीतर काय, अहो तुम्ही तर इथे घरामध्ये कमी वेळ असता, तुम्ही आपल्या नंदिनीला डायनिंग टेबलवरती भेटता, तिच्याशी बोलता आणि घरामध्ये जेव्हा काही काम असेल तेव्हा, पण मी तिच्याबरोबर दिवसभर असते. मला माहिती आहे ना आपली नंदिनी खूपच जास्त शांत आहे. अहो ती प्रत्येक गोष्ट इथे व्यवस्थित शांतपणे हाताळत असते, तिचा आवाजसुद्धा कधी उंच होत नाही. काव्याचे कधी कधी खटके उडतात इथे आता वसू आत्यांबरोबर, पण आपल्या नंदिनीचे कधीच नाही. नंदिनी शांतच असते. अहो आपली वसू आत्या प्रत्येक वेळेला बिचाऱ्या नंदिनीला टोमणे मारत असते, काव्याला टोमणे मारत असते, पण नंदिनी प्रत्येक वेळेला गप्प बसते. तिला बोललेलं ती सहन करते. पण आज गोष्ट तिच्या बहिणीची होती, तिच्या आईवडिलांची होती, म्हणून तिला राग आला. कधीही न आवाज चढवणारी नंदिनी आज ती रम्याच्या कानाखाली देते का? तर तिचं चुकलं म्हणून, तिने तिला इथे प्रवृत्त केलं म्हणून तिने तिच्यावरती हात उगारला. त्याच्यामध्ये आपल्या नंदिनीची काय चुकी आहे हो? असंच असतं, म्हणजे नेहमी शांत राहणारी व्यक्ती जेव्हा तिच्या वर्मावरती कुणी बोट ठेवतं ना तेव्हा मात्र ती ते सहन करत नाही. मग शांत राहणारी व्यक्तीच कधीतरी अशी फुटत असते. मला नाही वाटत या वेळेला नंदिनीचं काही चुकलंय. प्रत्येक वेळेला तिने का शांत घ्यायचं? इथे आपल्या वसू आत्यानी आणि रम्यानी सुद्धा शांत राहिलं पाहिजे. त्यांनी सुद्धा प्रत्येक वेळेला टोमणे मारणं बंद केलं पाहिजे. त्यांनी सुद्धा समजून घ्यायला हवं ना एकमेकांना. तेव्हा इथे आता वसू आत्या येते आणि म्हणते, वा मानिनी वा, मस्त बोलतेस तू. म्हणजे इथे तुझ्या सुनेने माझ्या थोबाडीत मारली असती तरीसुद्धा तुला चाललं असतं का? तेव्हा मानिनी म्हणते, हे काय बोलताय तुम्ही ताई? तेव्हा इथे वसू आत्या म्हणते, बरोबरच बोलते मी. तुझ्या सुनेने माझ्या मुलीच्या थोबाडीत मारली, ते सुद्धा सगळ्यांसमोर तिच्यावरती हातसुद्धा उचलला. तिने जे काही केलं तुम्हाला योग्य वाटतंय का?
माझी रम्या थोडं बोलली काय तर लगेच तिच्यावरती हात उगारायचा. म्हणजे तुमच्या आत्ता आलेल्या सुना माझ्या मुलीच्या कानाखाली मारणार, तिचं थोबाड फोडणार आणि तुम्ही एक शब्दसुद्धा बोलणार नाही का? म्हणजे तुझ्या सुनेने जे काही केलं ते तुला योग्य वाटतंय का? बरोबर वाटतंय तुम्हाला? म्हणून तर तुम्ही शांत बसलात ना सगळेजण. ज्या घरामध्ये माझ्या मुलीचा आणि माझा सातत्याने अपमान होतो, जेव्हापासून तुझ्या सुना या घरामध्ये आल्यात तेव्हापासून या घराची माणुसकी निघून गेल्यासारखी वाटते. प्रेम, जिव्हाळा सगळं काही संपल्यासारखं वाटतंय. जेव्हापासून तुझ्या सुना या घरात आल्यात ना तेव्हापासून आपल्यामध्ये दुरावा निर्माण झालाय, हे कळत नाहीये का तुम्हाला? मग आता या घरामध्ये मी कशाला राहते ना? आम्ही जर मी आणि माझी मुलगी आम्ही या घरामध्ये तुम्हाला खटकतोय, आम्ही सळतोय, तर मग या घरामध्ये आम्ही राहणार नाही. आम्ही आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जातोय. तेव्हा विक्रांत काका म्हणतात, ताई हे काय बोलतेस तू? अगं तू माझी मोठी बहीण आहेस. तू जर या घरातून निघून गेलीस तर मला बरं वाटणार आहे का? सांग बरं तू. तू माझा खूप मोठा आधार आहेस, तुला कळत नाही आहे का? हे बघ, मुलांचं चुकलं पण म्हणून आपण मोठ्यांनी त्यांना समजून घ्यायला नको का? लगेच तू घर सोडून जायच्या गोष्टी का करतेस? हे बघ, मी तिला समजावतो, पण तू घर सोडून जाऊ नकोस. तेव्हा रम्यासुद्धा आता खाली येते. तेव्हा इथे वसू आत्या म्हणत असते की रम्या चल, या घरामध्ये तुझा अपमान म्हणजे माझा अपमान. मी या घरामध्ये एक क्षणभरसुद्धा आता थांबणार नाही आहे. तेव्हा विक्रांत काका वसू आत्याला समजावत असतात, तिला थांबवत असतात, म्हणतात की ताई एवढा टोकाचा निर्णय घेऊ नकोस गं, घर सोडून जायची गोष्ट करू नकोस. तुला चांगलंच माहिती आहे या घरामध्ये तू माझी मोठी बहीण म्हणून मला तुझा किती आधार वाटतो. तूच जर इथून निघून गेलीस तर मला चांगलं नाही वाटणार. प्लीज तू कुठेही जाऊ नकोस. तेव्हा इकडे वसू आत्या म्हणत असते, विक्रांत आता मी तुझं काही ऐकणार नाही आहे. जेव्हा इथे तुझ्या सुनेने माझ्या मुलीच्या थोबाडीत दिली तेव्हा तर तू काहीच बोलला नाहीस आणि आता मी घर सोडून जाते तर तू मला थांबवायला येतोयस. आता मी कुणाचं काही ऐकणार नाही आहे, कळलं ना तुला? अजिबात मी थांबणार नाही आहे इथे. चल रम्या. तेव्हा इथे घरातले सगळेजण विक्रांत काकांचा आणि वसू आत्याचा आवाज ऐकून आता बाहेर आलेले असतात. जेव्हा इथे वसू आत्या म्हणते की आता मी इथे एक मिनिटसुद्धा थांबणार नाही आहे, मी हे घर सोडून निघून जाणार आहे, तेव्हा इथे सगळ्यांनाच आता खूप मोठा धक्का बसतो, खूपच जास्त आश्चर्य वाटतं. पण जेव्हा इथे वसू आत्या ही नाटके करत असते ना तेव्हा पार, जीवा, त्याचबरोबर नंदिनी, काव्या सगळेजण शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत असतात. एक शब्दसुद्धा मध्ये कुणीही बोलत नसतं. नंदिनीला वाईट वाटत असतं की इथे रम्याच्या कानाखाली दिलं, तिच्यावरती हात उगारला, म्हणून इथे आता आत्या घर सोडून जायला निघाल्यात. त्यामुळे तिला वाईट वाटत असतं, पण तरीसुद्धा ती एक शब्दसुद्धा बोलत नाही, कारण वसू आत्या जो काही तमाशा करत असते ते इथे आपल्या मुलीच्या चुका पाठीशी घालण्यासाठी करत असते. म्हणजे जर इथे आता रम्या चुकली, जर इथे नंदिनी चुकली आणि सगळेजण गप्प बसलेत, तिला कुणी काही बोलत नाही आहे, तर मग रम्यासुद्धा चुकलेच ना. मग इथे वसू आत्या तिचंसुद्धा चुकीचं वागणं पाठीशी घालते, तिच्या त्या वागण्याचं समर्थन करते. असंच होतो. तिला काय एक शब्दसुद्धा वसू आत्या बोलत नाही आहे की रम्या तुझं चुकलं, तू काव्याच्या फोनला न सांगता हात लावलास, त्याचबरोबर तिच्या आईवडिलांच्या संस्कारांवरती तू बोट उचललंस, हे तू चुकीचं केलंस. पण नाही, इथे वसू आत्या आता तिची रम्या कशी बरोबर आणि नंदिनी कशी चूक एवढंच बोलत असते, त्याच्यामुळे नंदिनी गप्प असते. जर इथे तुझ्या मुलीचं चुकूनसुद्धा तू काही बोलत नाही आहेस, मग तुला जे काही करायचं आहे ते तू कर. त्यानंतर इथे आता वसू आत्या म्हणत असते, प्रत्येक वेळेला जेव्हापासून या सुना तुझ्या घरात आल्यात आमचा अपमान होतो, आम्हाला घालून पाडून बोललं जातं का? का आम्ही हे सगळं सहन करायचं? मग जर आम्ही या घरामध्ये आता तुम्हाला नकोशे झालोय तर आम्ही का राहतो इथे? आम्ही तुमच्यासाठी आता ते अडगळीत टाकणार नाही का सामान असतं, त्याचा काही उपयोग नसतो, ती अडगळ वाटतोय ना आम्ही तुम्हाला आता. तेव्हा इथे मानिनी म्हणते, असं काही नाही आहे ताई, अहो तुम्ही असं का बोलताय, तुम्ही आमच्यासाठी अडगळ कसे काय असाल? तेव्हा इकडे विक्रांत काका म्हणतात, अगं ताई तू अडगळ बोलतेस, अगं अडगळ म्हणजे काय, जी कुणालाही नकोशी असते ती. तेव्हा इकडे वसू आत्या म्हणते, नाही रे, अडगळ म्हणजे काय माहिती आहे, एकेकाळी त्या वस्तूचा आपण वापर करून घेतलेला असतो, आपल्याला तिचा उपयोग झालेला असतो, आपल्यासाठी ती वस्तू महत्त्वपूर्ण असते, पण नंतरला ती वस्तू आपल्यासाठी निकामी ठरते, आपल्यासाठी ती गरजेची उरत नाही आणि म्हणून तेव्हा ती वस्तू आपल्यासाठी अडगळ होते आणि आपण तिला अडगळीच्या खोलीमध्ये फेकून देतो. तशी गत माझी झाली. तेव्हा विक्रांत काका म्हणतात, ताई हे काय बोलतेस तू, अगं नेहमीच तुला तुझा मला आधार वाटत आलाय, तू माझ्यासाठी जे काही केलेस मी कधीच विसरणार नाही आहे. जेव्हा मी नवीन बिझनेस सुरू केला तेव्हा तू मला खूप मदत केली होतीस. अगं तुझ्या एफ डीज वगैरे माझ्यासाठी तू मोडल्या होत्यास, तुझ्या सेविंग्स, तुझे शेअर्स तू मला दिले होतेस, हे माझ्या लक्षात नाही आहे का? हे घर जेव्हा मी बांधत होतो तेव्हासुद्धा तू तुझ्या एफ डीज मोडून मला पैसे the less, मला तू खूप मोठा आधार दिला होतास, हे मी विसरलेलो नाही आहे. प्रत्येक वेळेला मी हे बोलत असतो आणि मी हे कधीही विसरणार नाही आहे. तुझा मला खरंच खूप आधार वाटतो, तू गेलीस तर माझं कसं होईल? तेव्हा इकडे आता वसू आत्या म्हणत असते, नाही रे, हे सगळं विसरून गेलेस तू. तेव्हा विक्रांत काका म्हणतात, असं नाही आहे ताई, अगं तुझा नवरा गेल्यानंतर तू सगळे दागिने मला आणि मानिनीला देत होतीस, तू काय म्हणालीस, आता हे दागिने तुम्ही ठेवा, मला ते नको, आता मी हे दागिने घालून कधीच मिरवणार नाही आहे, असं म्हणाली होतीस ना तू? तेव्हा मानिनी म्हणते, हे बघा ताई, तेव्हा मीच तुम्हाला म्हणाले होते की हे दागिने तुम्ही आम्हाला देऊ नका, हे दागिने तुम्ही ठेवा, तुमची मुलगी आहे रम्याला हे दागिने होतील पुढे जाऊन, आम्ही असं म्हणालो होतो की नाही?
तेव्हा इथे वसू आत्या म्हणते की नाही गं, तेव्हा तर मी माझी मुलगी तुझ्या पदरात दिली होती ना. मी म्हणाले होते की ही मुलगी माझी नाही, आता तुमची आहे. तिच्या लग्नाबद्दल, तिच्या शिक्षणाबद्दल तुम्हाला जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते तुम्ही घ्या. तिच्या लग्नाबद्दल जो काही निर्णय असेल तर तुमचा असेल. मी असं म्हणाले होते ना, सगळं काही मी तुमच्यावरती टाकलं होतं. पण आता तू सांग ना मला मानिनी, जेव्हापासून तुझ्या या सुना घरात आल्यात तेव्हापासून एकदा तरी तू माझ्या मुलीबरोबर प्रेमाने बोलली आहेस का गं? तिला मुलगी मानलेस का तू? अजिबात नाही, एकदासुद्धा नाही. तू फक्त तुझ्या सुनांचा विचार करतेस, त्यांचं मन राखण्याचा विचार करतेस. माझ्या मुलीचा आणि माझा या घरामध्ये तर कुणी विचारच करत नाही ना. म्हणून तर मी म्हणते की या घरामध्ये आता आम्ही अडगळ झालोय म्हणून. मग कशाला इथे राहायचं? आत्ताच्या आत्ता आम्ही घर सोडून जातोय. तेव्हा इकडे आता विक्रांत काका म्हणतात, ताई अगं मी तुझ्यासमोर हात जोडतो गं, का असं करतेस तू? मी तुझ्यासमोर हात जोडतो, तुला थांबवतोय ना, मग तरीसुद्धा हट्ट का करतेस? हे बघ, तू आता कुठेही जायचं नाही आहेस. हे बघ ताई, मी इथे चुकीचं आहेस तू असं म्हणत नाही आहे, पण जे काही रम्याने केलं ते चुकीचंच आहे ना. तेव्हा इकडे आता वसू आत्या म्हणते, अच्छा म्हणजे तुझ्या सुनेने जे काही केलं ते तुला योग्य वाटतंय ना? तुम्हाला सगळ्यांना योग्य वाटतंय का चुकीचं केलं तिने? तेव्हा विक्रांत काका म्हणतात, अजिबात नाही, नंदिनी चुकली असं मी म्हणणारच नाही आहे. हे बघ ताई, आपली रम्यासुद्धा चुकलीच ना गं. तिने इथे काव्याला न विचारता तिच्या मोबाईलला हात लावला. त्यानंतर नंदिनीने विचारल्यावर ती काय म्हणाली की तुझ्या बहिणीचं काव्याचं कुणाबरोबर लफडं आहे ते मला बघायचं आहे, असं ती म्हणाली. तिच्या आईवडिलांच्या संस्कारांवरती बोलली. मग आतापर्यंत आपली नंदिनी कुणावरती तरी तिने हात उगारलाय का? आत्तापर्यंत तिने कुणावरती आवाज चढवलाय का? अजिबात नाही. पण इथे रम्या तिच्याबरोबर चुकीचं वागली, तिच्या आईवडिलांना बोलली, तिच्या बहिणीला बोलली, मग ती काय करणार होती सांग बरं? मग नंदिनीसारखी शांत मुलगी जेव्हा कुणावरती हात उचलते ना तेव्हा चुकी समोरच्या व्यक्तीची असते, कारण समोरच्या व्यक्तीने त्या व्यक्तीला प्रवृत्त केलेलं असतं तसं वाईट वागायला. म्हणून इथे नंदिनी चुकली आहे असं मी म्हणणारच नाही आहे. आपल्या रम्याची सुद्धा चुकी आहे, तू सुद्धा तिला समजवायला हवंच ताई. इथे नंदिनी चुकीची आहे म्हणून आपण कसं काय बोलायचं? तेव्हा इकडे आता वसू आत्या म्हणत असते की अच्छा म्हणजे माझ्या मुलीची चुकी आहे आणि तुझ्या सुनेची चुकी नाही आहे असं म्हणतोयस ना तू? मग ठीक आहे ना, मग तुला जर तुझी सून बरोबर वाटते मग इथे मी कशाला थांबू? मग तू आम्हाला का थांबवतोयस? या घरामध्ये वेळोवेळी अपमान सहन करून घ्यायला आम्ही इथे थांबायचं का? नेहमी अपमान सहन करायचा आणि मी या घरामध्ये राहायचं? अजिबात नाही. चल रम्या, आत्ताच्या आता आपण इथून निघतोय. तेव्हा इकडे विक्रांत काका म्हणतात, अगं ताई काय असं करतेस तू? मी अजून काय करू ना तुला थांबवायला ते सांग बरं मला. मी तुझ्या हातापाया जोडतोय तरी तू ऐकत नाहीयेस, मग आता काय करू ते सांग.
तेव्हा इकडे आता वसू आत्या म्हणत असते की तुझ्या सुनेला नंदिनीला रम्याची माफी मागायला सांग, तरच मी या घरामध्ये थांबू शकते. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण बघूया. इथे आता नंदिनी म्हणत असते की तुम्ही बाबांना म्हणताय की मी रम्याची माफी मागायची, अजिबात नाही, माझं काही चुकलंय असं मला वाटत नाही आणि रम्याची माफी मी अजिबात मागणार नाही आहे. तेव्हा इकडे आता काव्य पार्थला म्हणत असते की ताईने काही चुकीचं केलंय असं मला वाटत नाही. तेव्हा पार्थ म्हणतो अजिबात नाही, तिने काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. तेव्हा इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते की एक वेळ कुणी माझं नुकसान केलं ना तरीसुद्धा मी रागवणार नाही, पण जर कुणी माझी फसवणूक केली ना तर ती मी अजिबात सहन करणार नाही असं नंदिनी जीवाला म्हणत असते. ती म्हणते फसवणूक सहन होणार नाही.